चुलवड ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराची होणार चौकशी, सरपंच व उपसरपंच शिक्षक पदावर कसे? सरपंच व ग्रामसेवक ग्रामपंचायत चुलवड, तालुका अक्राणी यांनी संगनमताने ग्रामपंचायत निधीचा अपहार केल्याबद्दल सखोल चौकशी करा व सरपंच हे उपसरपंच पदावर असूनही मुख्य कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद शाळा चुलवड येथे शिक्षक पदावर काम करून दोन्ही पदावरचे मानधन घेऊन शासनाची फसवणूक केल्याबद्दल कारवाई करा. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 16 ग अन्वये सरपंच व उपसरपंच यांना अपात्र करा. ग्रामपंचायत निधीचा अपहार केल्याबद्दल सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंदवा, अशी तक्रार चुलवड गावातील ग्रामस्थ सुनील बाबाजा तडवी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केले आहे. या तक्रारीवरून जिल्हा परिषद नंदुरबारकडून चौकशीचे आदेश काढण्यात आले आहेत. तक्रारीत नमूद करण्यात आले आहे की सौ वंदना आपसिंग पावरा सरपंच व श्री राजेंद्र फोपरे पावरा उपसरपंच हे ग्रामपंचायत चुलवड, तालुका अक्राणी, जिल्हा नंदुरबार हे सरपंच व उपसरपंच पदावर कार्यरत असताना मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद शाळा चुलवड येथे शासनाकडे माहिती लपवून शिक्षक पदासाठी नियमाबाह्य आदेश मिळवून सरपंच व शिक्षक अशा दोन पदावर काम करून दोन पदाचे मानधन घेऊन शासनाची फसवणूक केली आहे. अर्जदार यांनी दिनांक 14/9/2024 रोजी जनमाहिती अधिकारी तथा ग्रामसेवक श्री केशव गुलाबसिंग खर्डे, ग्रामपंचायत चुलवड, तालुका अक्राणी यांना माहिती अधिकार अंतर्गत ग्रामपंचायत चुलवड येथील प्राप्त निधी, खर्च निधी व शिल्लक निधीची माहिती घेण्यासाठी माहिती अधिकार अर्ज दाखल केल्यानंतर लेखी स्वरूपात माहिती देण्यास ग्रामसेवक चुलवड यांनी टाळाटाळ करीत माहिती दिली नाही व वरवर दिलेल्या माहितीनुसार लाखो रुपयांचा अपहार केल्यामुळे अर्जदार यांना वारंवार सरपंचचे पती व अन्य व्यक्तीमार्फत दबाव आणण्याचा प्रयत्न केला आहे. अर्जदारास 30 दिवसाच्या आत माहिती न दिल्यामुळे माहिती अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 20(1 नुसार 25,000 रुपये दंड व कलम 20(2 अनुसार शास्ती लादण्यात पात्र आहेत. तसेच गट विकास अधिकारी, पंचायत समिती अक्राणी यांनी दिनांक 7/11/2024 रोजी प्रथम अपिलीय अर्जावर सुनावणी घेऊन ग्रामसेवक ग्रामपंचायत चुलवड यांना अर्जदारास 15 दिवसाच्या आत माहिती देण्याचे आदेश देऊनही अर्जदारास माहिती न देऊन ग्रामसेवक ग्रामपंचायत चुलवड यांनी वरिष्ठांच्या आदेशाचा अवमान केला आहे. ग्रामपंचायत चुलवड येथील मासिक सभेत गावासाठी मंडप खरेदी करणे कामाचा ठराव एक वर्षापूर्वीपासून मंजूर करूनही अद्यापही मंडप खरेदी न करून ग्रामपंचायत सभेत मंजूर केलेले ठरावातील अनेक गाव विकास कामे प्रलंबित आहेत. काही कामे फक्त कागदावरच आहे, प्रत्यक्षात कामे करण्यात आलेली नाही. कामे केलेली आहे असे खोटे कागदोपत्रे दाखवून ग्रामपंचायत निधीचा अफार करण्यात आलेला आहे. सरपंच पदावर राहून सरपंचद्वारे साहित्य पुरवठा करण्यात आला आहे. तसेच सरपंच यांनी आपले नातेसंबंध व हित पाहून अनेक कामे ही नातेवाईकांना देऊन नातेवाईकांच्या नावाने निधी खर्च केले आहे. ग्रामपंचायतचे बँक स्टेटमेंट व निधी खर्च याचाही ताळमेळ बसत नाही. तसेच बराच निधी हा कोणतीही कामे न करता परस्पर सरपंच व ग्रामसेवक यांनी हडप केला आहे. ग्रामसेवक श्री केशव गुलाबसिंग खर्डे यांना ग्रामपंचायत अधिनियम तसेच शासन निर्णय नियम ज्ञात असताना देखील प्रशासकीय व आर्थिक बाबीमध्ये सरपंच यांना लाभ देऊन कर्तव्यात कसूर केलेले आहे. तसेच निधी हडप करून भ्रष्टाचार केलेला आहे, असे निवेदनात म्हटले आहे. SATPUDA NEWS VAHINI, Chulwad.